आपण अत्यंत महत्त्वाची अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. अजूनही आतापर्यंत आपण चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल, सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चित यूट्यूबच्या नोटिफिकेशनमध्ये सतत नवनवीन अपडेट आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. आठवा वेतन आयोग लागू केल्यास पगार किती वाढणार? कर्मचाऱ्यांचे पे मॅट्रिक्स पहा. शासकीय कर्मचाऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. आठव्या वेतन आयोगाबाबत असल्याची चर्चा आहे. जर आठवा वेतन आयोग लागू झाला तर केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या पगारात मोठी वाढ होईल. सातव्या वेतन आयोगाअंतर्गत कर्मचाऱ्यांचे मूळ वेतन 18,000 रुपये आहे. पगार ठरवण्यात फिटमेंट फॅक्टर मोठी भूमिका बजावते. सुधारित मूळ वेतनाची गणना फिटमेंट फॅक्टरच्या आधारे जुन्या मूळ वेतनातून केली जाते. वेतन आयोगाच्या अहवालात फिटमेंट फॅक्टर ही महत्त्वाची शिफारस आहे. किमान मूळ वेतन पुढीलप्रमाणे वाढेल. सातव्या वेतन आयोगाच्या शिफारशीमध्ये फिटमेंट फॅक्टर 2.57 पट ठेवण्यात आला होता. ह्या आधारे केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या वेतनात सुधारणा करण्यात आली. आकडेवारीवर नजर टाकली तर सातव्या वेतन आयोगात सर्वात कमी पगारवाढ देण्यात आली होती. मात्र मूळ वेतन 18,000 रुपये करण्यात आले. आठव्या वेतन आयोगात फिटमेंट फॅक्टर 3.68 पट वाढवला जाऊ शकतो अशी चर्चा आहे. अशा परिस्थितीत किमान वेतन 18,000 रुपयावरून 26,000 रुपयापर्यंत वाढू शकते. आठवा वेतन आयोग कधी येणार प्रश्न आहे. याबाबत दोन वेगवेगळ्या चर्चा आहेत. सरकारी सूत्रावर विश्वास ठेवायचा झाल्यास सरकार ह्यापुढे पुढील वेतन आयोगाचा विचार करणार नाही. त्याचवेळी तज्ज्ञांचे मत आहे की असे करणे शक्य नाही. आता एक यंत्रणा तयार करण्यात आली आहे. ती व्यवस्था अचानक संपवता येत नाही. दुसरे मोठे कारण म्हणजे आठवा वेतन आयोग येण्यास अजून वेळ आहे. पुढील वेतन आयोगाची टाईमलाईन 1 जानेवारी 2026 पासून लागू होऊ शकते. दुसरे अपडेट 3 मे 2024चं महत्त्वपूर्ण परिपत्रक वर्गामध्ये शिक्षकांचे फोटो लावण्याबाबत. वरील संदर्भी पत्राच्या अनुषंगाने आपणास कळवण्यात येते की आपले गुरुजी या नावाने संबंधित शिक्षक शिक्षिका यांचा फोटो आपल्या वर्गाच्या दर्शनी भागात प्रदर्शित करावा अशा सूचना दिलेल्या आहेत. तसेच आपले गुरुजी या नावाने संबंधित शिक्षक शिक्षिका यांचा फोटो लावताना सेवाज्येष्ठतेप्रमाणे लावण्याबाबत वरिष्ठ कार्यालयाचे निर्देश आहेत. त्यानुसार आपले स्तरावर मुख्याध्यापकाच्या कार्यालयात सेवा ज्येष्ठता यादी दर्शनी भागात लावावी व सदर सेवा ज्येष्ठ यादीमध्ये I card, passport आकाराचा फोटो दाखविण्यात वरीलप्रमाणे कारवाई तात्काळ करून केलेल्या कारवाईबाबत अहवाल कार्यालयास अवगत करावे. हे नांदेड जिल्ह्यामध्ये कारवाई सुरू झालेली आहे. हे परिपत्रक Akil Tamboli sir classes description बॉक्समध्ये लिंक आहे, तिथून हे परिपत्रक डाउनलोड करू शकता. महत्त्वपूर्ण परिपत्रक आहे.